अशा ताजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा उमेदवार आदरणीय संगीतरावजी बोरसे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ वंदनाताई राजेंद्र ढोबरे पब्लिक रामटेके या हे बघा जिल्हा परिषद गरुरी गटामध्ये मी महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवतोय आणि अनेक विजन घेऊन मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय मी काय दोन तीन वेळेस या जिल्हा परिषदमध्ये निवडणूक घराच्या माध्यमातून लढलेलो बरे परंतु दुर्दैवानं ते त्यावेळेस मग आम्हाला पराभव स्वीकारावा लागला परंतु मी यावेळेस एक सर्वच पद्धतीनं या गणोरी गटाचा पूर्ण अभ्यास जवळपास मी तालुक्याचाच अभ्यास आहे परंतु गणोरी गटाच्या एका विकासासंदर्भात या ठिकाणी अभ्यास करून मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय अनेक प्रश्न आहे काय नुसतं मुरून टाकलं म्हणजे रस्ता झाला असा नाहीये ज्याला रस्त्याला नंबर घ्यावा लागतात आणि कायमस्वरूपी डांबरीकरणाचे रस्ते लागतात आपण आता माझ्यासोबत पंचायत समितीला वंदनाताई ठोंबरे हे आमचे मित्र राजेंद्र ठोंबरे यांच्या पत्नी आहे तर ते सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत आए। आणि यांच्या आमच्या दोन्हीच्या माध्यमातून निश्चितच आम्ही या गणोरी गटाचा आणि वानेगाव गणाचा निश्चितच या ठिकाणी विजयन हे बघा शाळा आरोग्य आणि तुम्हाला सांगतो पशुधन आरोग्य हे पाणलोट क्षेत्र रस्ते हे मोठ्या प्रमाणात आमचं विचार राहील मतदारांना काय आवाहन करेल जनतेला आवाहन करेल की आता मी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे आमची जनशक्ती आहे त्यांची धनशक्ती आहे परंतु जनता जनार्दन हुशार आहे की जनशक्तीला बोलणार नाही आणि आमच्या पार्टीशी निश्चित राहील ही आम्हाला जनतेवर विश्वास आहे समितीचे उमेदवार वंदना ताई राजेंद्र ठोंबरे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संदीप दौलतराव बोरसे यांच्या प्रचारार्थ जमलेले सर्व मंडळी आज तुम्हाला सांगतो इतकं वातावरण फेवरेबल आहे फक्त त्या संधीचं सोनं करण्याची गरज आहे आणि शंभर टक्के आमचे महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार अगदी दणदणीत विजयी होतील यात कुठलीच शंका नाही कारण की आम्ही सर्वजण तन मन धनाने अगदी प्रयत्नाला लागलेलो आहे जय हिंद जय महाराष्ट्र मी बाळासाहेब भोमेवाडी आळगाव आहे मी संघर्ष शेतकरी संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष आहे मी जिल्हा परिषद गणोरी सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता परंतु आमचे मित्र संदीप भाऊ यांचा उमेदवारी अर्ज असल्यामुळे मी माझ्या मनाने त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत मी काम करणार आहे त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज उद्या मागे घेणार आहे आणि पूर्ण सहकार्य थोंबरे साहेब आणि बोरसे साहेब यांना मी देणार आहे आणि माझा गाव माझे नातेवाईक माझ्यासोबत जे काही मित्रमंडळ आहेत त्यांना मी मतदान उमेदवार करीतरावजी बोरसे पंचायत समितीकरणाच्या उमेदवार सौ वंदनाताई राजेंद्र ठोपरे आपली रामटेके या बघा जिल्हा परिषद गरुरी गटामध्ये मी महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवतोय आणि अनेक विजन घेऊन मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय मी काय दोन तीन वेळेस या जिल्हा परिषद मध्ये निवडणूक घराच्या माध्यमातून लढलेलो बरे परंतु दुर्दैवानं त्यावेळेस मग आम्हाला पराभव स्वीकारावा लागला परंतु मी यावेळेस एक सर्वच पद्धतीनं या गणोरी गटाचा पूर्ण अभ्यास जवळपास मी तालुक्याचाच अभ्यास आहे परंतु गणोरी गटाच्या एका विकासासंदर्भात या ठिकाणी अभ्यास करून मी या ठिकाणी निवडणूक लढवतोय अनेक प्रश्न आहे काय नुसतं मुरून टाकला म्हणजे रस्ता झाला असा आहे ज्याला रस्त्याला नंबर घ्यावा लागतात आणि कायमस्वरूपी डांबरीकरणाचे रस्ते लागतात आपण आता माझ्यासोबत पंचायत समितीला वंदनाताई ठोंबरे हे आमचे मित्र राजेंद्र ठोंबरे यांच्या पत्नी आहे तर ते सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत आणि यांच्या आमच्या दोन्हीच्या माध्यमातून निश्चितच आम्ही या गनोरी गटाचा आणि वानेगाव गणाचा निश्चितच या ठिकाणी विजय शाळा आरोग्य आणि तुम्हाला सांगतो पशुधन आरोग्य हे पाणलोट क्षेत्र रस्ते हे मोठ्या प्रमाणात आमचं विचार राहील काय आव्हान करेल जनतेला आवाहन करेल की आता मी धनशक्ती जन विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे आमची जनशक्ती आहे त्यांची धनशक्ती आहे परंतु जनता जनार्दन हुशार आहे की जनशक्तीला भुलणार नाही आणि आमच्या पार्टीशी निश्चित राहील ही आम्हाला जनतेवर विश्वास आहे समितीचे उमेदवार वंदनाताई राजेंद्र ठोंबरे आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संदीप दौलतराव बोरसे यांच्या प्रचारार्थ जमलेली सर्व मंडळी आज तुम्हाला सांगतो इतकं वातावरण फेवरेबल आहे फक्त त्या संधीचं सोनं करण्याची गरज आहे आणि शंभर टक्के आमचे महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार अगदी दणदणीत विजय होतील यात कुठलीच शंका नाही कारण की आम्ही सर्वजण तन मन धनाने अगदी प्रयत्नाला लागलेलो आहे जय हिंद जय महाराष्ट्र साहेब उमेदवारी आळगाव रहिवासी आहे मी संघर्ष शेतकरी संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष आहे मी जिल्हा परिषद गणोरी सर्कलमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता परंतु आमचे मित्र संदीप भाऊ यांचा उमेदवारी अर्ज असल्यामुळे मी माझ्या मनाने त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत मी काम करणार आहे त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज उद्या मागे घेणार आहे आणि पूर्ण सहकार्य ठोंबरेस साहेब आणि बोर्सेस आहेत यांना मी देणार आहे आणि माझा गाव माझे नातेवाईक माझ्यासोबत जे काही मित्रमंडळ आहेत सुद्धा मी मतदान करून घेऊ